विचित्र रूप होतं. म्हणजे एकदम बोलतो ना की अंगात तुझ्या राक्षस आला आहे आणि तू एकदम मारतच सुटलाय समोरच्याला, सायको असल्यासारखा. ती त्याला गळा दाबत गेली, दाबत गेली, दाबत गेली आणि एक टाईम असा आला की श्वास कोंडून त्याचा जागीच मृत्यू झाला. तिने त्याला मारून टाकलं.
बापरे! म्हणजे फॅन्टसी म्हणजे का कोणाला मारून टाकणे तिची फॅन्टसी होती?
हो, असं गळा दाबून कोणाला तरी ठार मारून टाकणं आणि समोरच्याचा श्वास कोंडताना बघणं, त्याला तडफडताना बघणं ही तिची वेगळी एक फॅन्टसी होती.
बापरे!
आणि ते झाल्यावरती तिला मानसिक आनंद भेटला, ती खुश झाली, ती नाचायला लागली. आणि ती एवढी सायको होती की तिने स्वतः पोलिसांना फोन केला आणि म्हणाली,
I think I have killed someone. मी कोणाला तरी मारून टाकलंय आणि माहिती नाही मला ह्याच्यात मजा आली.
स्वतःच पोलिसांना.
स्वतःच पोलिसांना फोन करून सांगितलं.
हं.
थोड्या वेळात पोलीस तिकडे पोहोचले आणि सगळं बघितलं की समोर माऊलींची डेड बॉडी होती. ते पण बघून शॉक झाले.
हं, हं.
आणि ही बाई तिकडे हसते आहे, अजून पण हसते, पोलीस आले तरी हसते.
हं.
पोलिसांना पण काहीतरी वाटलं की हे काय काय नक्की चाललंय, म्हणून पोलिसांनी तिला अटक केली आणि माऊलींची बॉडी त्या लोकांनी सगळं पोस्टमॉर्टम वगैरे करून इंडियामध्ये पाठवली.
हं, हं, हं.
आणि ते फिक्स झालं की त्याची डेथ स्ट्रँगलिंगमुळे झाली, म्हणजे गळा दाबण्यामुळे. आणि जेव्हा जेमीला विचारलं गेलं की तिने असं का केलं, तर तिने पोलिसांना सांगितलं
माझी एक फॅन्टसी होती. मला मजा आली. मला असं वाटायचं लहानपणापासून की कोणाला तरी मला तडपडताना बघायचंय.
कारण तिच्या जेव्हा आईबाबांचा डिवोर्स झाला होता त्याच्यामध्ये खूप मारामाऱ्या व्हायच्या, खूप हे व्हायचं ते व्हायचं, ट्रॉमा होता तिला एक.
खूप ट्रॉमा होता तिला.